आज दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस रोजी अ, पंचायत समिती भोकरदन येथे आम्ही सहपरिवारसह उपोषणाला बसलेलो आहे. आमचा आमच्या मागणी अशी आहे की बिरमपूर येथील क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या चौकामध्ये लोकांनी घाणीचे साम्राज्य व अतिक्रम केलेलं आहे. तर एक महिना अगोदर मी ग्रामसेवक कोळी साहेबाला अ, अर्ज केलता की यांच्यावर कारवाई करा, तर कोळी साहेबांना काही देखील कारवाई केली नाही, पुन्हा त्यांना सपोर्ट केलेला आहे. तर दुसरा विषय असा की वीस टक्के अनुदान मला अ, मोटर लागली होती, त्याचे बिल देखील त्यांनी दीड वर्षापासून थांबवलेले आहे. आता बी डी ओ साहेबाला अशी विनंती आहे की ताबडतोब त्यांनी ग्रामसेवक अ, कोळी साहेबावर कारवाई करावी की एक महिन्यापासून तुम्ही आता काय केलं, आणि जोपर्यंत अ, कारवाई करत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. बी डी ओ साहेबांनी घ्यायची.
चहा सांगा सर.
त्यांचं हे उभारले होता पुन्हा टाकले टाकलं.
हा हा घेतला ना.
पाणी घेतलं.
हे पाणी घ्यायचं, पाणी पी. चहा सांग रे बुवा.
मोजले काही.